गजानन भोईर, व्यासपीठावरती उपस्थित केंद्रीय कार्यकारिणीचे असणारे सदस्य प्रियदर्शी तेलंग, त्याच्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित पक्षाच्या असणाऱ्या प्रवक्त्या उत्सर्गताई रुपवते, सर्वजित बनसोडे, त्याच्याचबरोबर या ठिकाणी सुरेश मोहिते, सर्वच इतर कार्यकर्ते, सगळ्यांची नावं घेत नाही, बंधूंनो आणि भगिनी, गेली अनेक वर्ष कामगार हा स्वतःच्या प्रश्नावरती या ठिकाणी लढतोय. रस्त्यावरती लढतोय, निवेदन देऊन लढतोय, अधिकाऱ्याशी लढतोय. पण ज्या ठिकाणी कामगारांचे कायदे होतात, कामगारांचं संरक्षण केलं जाऊ शकतं, त्याच ठिकाणी नेमकं आपण पोचत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. नव्या मुंबई महानगरपालिकेमध्ये 2007ला कॉन्ट्रॅक्ट सिस्टम असणार नाही असं ठराव झाला. सभागृहाने एकदा ठराव झाला की तो अंमल झाला पाहिजे, परंतु नंतरचे आलेले नगरसेवक होते आणि त्यांनी असताना जे सभागृह चालवलं त्यांनी या ठरावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मध्यंतरी कमिशनरांना भेटायला ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस त्यांना असताना आठवण करून दिली की सभागृहाचा ठराव आहे, तो सभागृहाचा ठराव त्या ठिकाणी अंमल झाला पाहिजे. अधिकारी होय म्हणतो, आम्ही मंत्रालयाकडे प्रपोजल पाठवले, त्यांच्याकडून मार्गदर्शन आलं की आम्ही त्यांची अंमलबजावणी करू. पुन्हा आपल्या त्या अधिकाऱ्याला आपल्याला धमकी द्यावी लागते, 2 महिन्यात केलं नाही तर मोर्चा काढेल. आपल्या हातामध्ये तेवढंच एक हत्यार, मोर्चे काढेल, बंद करेल, काम थांबेल.
आपण ते सगळं करतो, पण प्रशासनाच्या एक लक्षात आलेलं आहे की हे आपल्याला अडवू शकत नाही. प्रशासनाच्या हे लक्षात आले की हे आपल्याला अडवू शकत नाही. हे 2 दिवस अडवतील, 3 दिवस अडवतील, आठवडा अडवतील, महिनाभर अडवतील, पण त्याच्यानंतर हे आपल्याला अडवू शकत नाही. तेव्हा सत्ता ही दोन्ही बाजूची असते. कामगारांची सुद्धा सत्ता असते. कामगारांची सत्ता असेल तर कामगाराला अनुसरून कायदे केले जाऊ शकतात, पण कामगाराचीच सत्ता नसेल तर कामगाराच्या बाजूने निर्णय होत नाही, हे आपण आतापर्यंत त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून एका काळी बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन करण्याच्या अगोदर इंडिपेंडंट लेबर पार्टी काढली. कामगारांचं राज्य, त्या कामगारांना दोन प्रश्न, दोन बाबींवरती लढावं लागतं. एक म्हणजे भांडवलशाहीशी लढावं लागते. भांडवलदार त्याला असताना चुसण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो, एक्सप्लॉइट करण्याचा प्रयत्न करतो, आणि दुसऱ्या बाजूला भांडवलशाहीला पोषक वातावरण झालं पाहिजे, पोषक विचारसरणी असली पाहिजे, म्हणून इथली असणारी ब्राह्मणशाही काम करते, भटशाही काम करते, हे आपण असणारं लक्षात घेतलं. का विषमता, माणुसकीहीन व्यवस्था ही मनुची व्यवस्था, आणि या मनुचे पुरस्कार करणारे राजकीय पक्ष सुद्धा इथे आहेत की त्यांना आपल्याला ओळखावं लागेल की कामगार म्हणून आपल्याला त्याला कायमचं पुल्ली मारावं लागेल, हे लक्षात घ्या. मी दत्ता सावंतांच्या प्रचाराला जातो.
लोकसभेच्या निवडणुकीला. त्या कामगार वस्तीमध्ये गेल्यानंतर मी त्यांना म्हटलं, अरे या मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिस होता, मेहता होते आणि आता सगळं दत्ता सामंत, एक कोणतरी माणूस शिल्लक ठेवा म्हटलं होतं कामगारांच्या लढ्यासाठी. लोकांमध्ये सगळे होय म्हणे. आणि चहा प्यायला आम्ही बसलो की ते हळूच म्हणायचे, प्रकाश, मतदान नाही देता येत. अरे म्हटलं, का देता येत नाही? काय आहे? आम्हाला असं वाटतं की शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे, हे आमचा धर्माचा पक्ष आहे, या धर्माच्या गोष्टी करतात, धर्म वाचला पाहिजे असं म्हटलं. मान्य आहे म्हटलं, धर्म वाचला पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही. म्हटलं, माझी शंका म्हणून तुम्हाला सर विचारतोय की तुम्ही सगळेजण म्हटलं मुसलमान होणार आहात का? तर असं कसं प्रकाश विचारताय? हा म्हटलं, तुम्ही म्हटलं धर्म वाचायचा आहे, तेव्हा मला शंका आली की तुम्ही वाडवडिलांचा धर्म जर सोडला तरच धर्म संकटात येईल, नाही तर संकटात येणार कुठून? तेव्हा धर्म वाचवायचे असं ज्यावेळेस तुम्ही म्हणता त्यावेळेस म्हटलं माझ्या मनामध्ये पाल चुकली की हे आता मुसलमान नाही तर ख्रिश्चन व्हायला लागले. म्हणजे दत्ता सामंतांना मतदान द्यायचं नाही की जो माणूस त्यांच्या कामगारांच्या प्रश्नासाठी लढतोय, हे माहीत असूनही की देशभरामध्ये जे काही कामगार नेते होते हळूहळू कमी व्हायला लागले, त्याच्यामध्ये असताना दत्ता सामंत एक राहिलेला आहे, लोकसभेमध्ये आवाज उठला पाहिजे, जाणीव असतानाही की उद्या दत्ता सामंत जर गेले नाही तर कामगाराचा आवाज उठणार नाही त्या लोकसभेमध्ये, हे माहीत असूनही जाणीवपूर्वक ज्यावेळेस मतदान देत नाही त्यावेळेस इथला कामगार स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मानून घेतो, हे असताना लक्षात घ्या. कामगार चळवळ ताकदवर असती तर आज 8 तासाचे 12 तास करण्याचं हिंमत झाली असती का? म्हणजे आपण असणारी आपली विवेक बुद्धी जी आहे ती घाण ठेवलेली आहे. मी आपली विवेक बुद्धी घाण ठेवलेली आहे. मी वाडवडिलांचा धर्म सोडणार नाही, मी सोडणार नाही म्हटल्यानंतर शेजारचा सोडणार नाही, तिथला समूह सोडणार नाही, म्हणून शाश्वत झाली ती व्यवस्था. आता ती व्यवस्था शाश्वत झाल्यानंतर, धर्म व्यवस्था शाश्वत झाल्यानंतर मी मग कशाकडे पाहिलं पाहिजे? तर मी माझ्या प्रश्नांकडे पाहिजे. मी कामगार आहे तर कामगार म्हणून पाहिलं पाहिजे. आता मी कामगार म्हणून जर पाहिलं पाहिजे तर माझी इमानदारी कोणाबरोबर असली पाहिजे? तर माझ्याबरोबरच मी इमानदार असलो पाहिजे. की मी कामगार आहे याच्याशीच माझी इमानदारी असली पाहिजे आणि कामगार असल्यामुळे इथे असणारा कामगारांचा अधिकार हा शाबूत राहिला पाहिजे, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये. आणि म्हणून कामगारांचीच सत्ता ही उद्याच्या कालावधीमध्ये आली पाहिजे, ही खूणगाठ आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे. नाहीतर कोणाचं तरी पोरगं मेलं, कोणाची आई मेली, चौकामध्ये फोटो लावायचा आणि मग म्हणायचं माय आता ह्याच्या पोराला कोण बघणार? तर मग बाजूला बसलेला मतदान दे म्हणजे ते बघितलं जाईल, मतदान दे म्हणून बघितलं जाईल. बुद्धाकडे सुद्धा एक बाई आली होती की माझा मुलगा मिळाला त्याला जिवंत करा. त्या बुद्धाने तिला सांगितलं की हे गाव आहे, जरा फिरून घे, कुठल्या घरामध्ये असं पण मेलं नाही का, असं ते घर शोधून दे. जन्माला येणं हे जसं नैसर्गिक आहे तशा रीतीने मृत्यू हा सुद्धा नैसर्गिक आहे, अटल आहे अशी असणारी परिस्थिती. तेव्हा हा जो भावनिक वाद चालला, या भावनिक वादातून पहिल्यांदा विचारलं पाहिजे, माझे भौतिक प्रश्न सुटणार आहेत का?
माझे स्वतःचे असणारे प्रश्न सुटणार आहेत का? ज्या समूहामध्ये राहतो त्या समूहाचे प्रश्न सुटणार आहेत का? सुटणार असतील तर आपण त्याच्याबरोबर असलं पाहिजे, सुटणार नसतील तर आपण त्याला सोडलं पाहिजे, हे लक्षात. आणि म्हणून मित्रो, की महानगरपालिका, नगरपालिका यामध्ये कामगारांचे प्रतिनिधी निवडून न आल्यामुळे किंवा कामगारांबद्दल आस्था ठेवणारे नगरसेवक न निवडून आल्यामुळे कामगारांचे असणारे हाल होतात, अशी असणारी परिस्थिती आहे. हाल होतात. आणि मग आपण असं रडत बसतो, कोर्टात जातो, अमुक जातो, तमुक करतो, तमुक करतो, पण कुठेच निकाल लागत नाही. याचं कारण की जे निकाल लावू शकतं, जे सभागृह निकाल लावू शकतं, त्या सभागृहाकडे आपण पाठ फिरवलेली असते. त्या सभागृहाकडे आपण पाठ फिरवलेली असते. इलेक्शनच्या दरम्यान जी काही खिरापत वाटल्या जाते ती खिरापत तो त्याच्या स्वतःच्या खिशातून वाटतो का? तो त्याच्या खिशातून वाटतो का? त्यांनी महानगरपालिकाच लुटलेली असते. त्यांनी महानगरपालिकाच लुटलेली असते. त्या लुटलेल्या 100 रुपयापैकी 10 रुपये तो तुमच्याकडे ठेवतो आणि पुन्हा 90 रुपये खिशामध्ये टाकतो आणि पुन्हा सत्ता त्याला अजून तुम्ही देता. अरे बाबा, तू अजून लूट. नालायक आपण आहोत, तो नाही. आमच्या परिस्थितीकडे आम्ही जबाबदार आहोत हे लक्षात घ्या. मी असं म्हणतो, मला काय करायचं तो बघून घे. म्हणजे शिवाजी जन्माला आला पाहिजे, फक्त माझ्या घरात नाही, शेजाऱ्याच्या घरामध्ये आला.
हे लोकशाहीचं राज्य, हे राजेशाहीचं राज्य नाही. आणि या लोकशाहीच्या राज्यामध्ये स्वतःलाच निर्णय घ्यावा लागतो, स्वतःलाच निर्णय घ्यावा लागतो आणि स्वतःच्या उत्कर्षाचा निर्णय हा त्या ठिकाणी घ्यावा लागतो, हे लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रभर मी फिरतो, ठिकठिकाणी गेलो की शेतकरी म्हणतात काहीच मिळालं नाही. मी म्हटलं नालायक आहात तुम्ही, सरळ तोंडावर बोलतो असं. म्हणजे आम्ही तुम्हाला अगोदर सांगत होतो, अरे बाबा, आता जे सत्तेमध्ये बसलेलं आहे, बीजेपीचं सरकार जे सत्तेमध्ये बसलेलं आहे, RSSच्या सत्तेमध्ये बसलेलं आहे, त्यांच्या डिक्शनरीमध्ये मदत नावाचा शब्द नाहीये. त्यांच्या डिक्शनरीमध्ये मदत नावाचा शब्द नाही. आता ज्यांच्या डिक्शनरीमध्ये मदत नावाचा शब्द नाही, तो मदत करणार आहे का? हे डोक्यामध्ये गेल्यानंतर सुद्धा उद्या कमलाला तुम्ही मतदान केल्याशिवाय राहणार नाही अशी गोष्ट. कारण का? कारण का? दुसरं कोणच नाही म्हणून द्या मोदीला मतदान. अरे, त्याच्यासारखा गाढव पंतप्रधान झालेला नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मला नियम लागू आहे, माझ्या कुटुंबाला जो नियम लागू आहे तो मी काय करतो की माझ्या कुटुंबालाच लागेल, तो समाजाला लागणार नाही. अरे, जसं तुम्हाला वाटतं की तुमचा मुलगा जेलमध्ये जाऊ नये, तसं त्यांनाही वाटतं की आपण त्या जेलमध्ये जाऊ नये. आणि मग काय, युती नाही करायची, नाही करायची.